Gondia जिल्ह्यात लोधी समाजाच्या वतीनं युवक युवती परिचय मेळावा तसंच लोधी समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्याला संबोधित करण्यासाठी तेलंगणातील लोधी समाजाचे नेते आमदार टी राजा सिंग गोंदियात आले होते. लोधी समाजानं आपसी वाद कोर्ट कचेरी आणि पोलीस ठाण्यात वेळ आणि पैसे न घालवता समाजातील लोकांना सोबत घेऊन तंटे सोडवावे, नशामुक्त लोधी समाज घडवावा असं आवाहन केलं. कारण येणारा वेळ हा लढण्याचा आहे, योद्धा बनाल तरच जगाल असं विधान आमदार टी राजा सिंग यांनी केलं. गेल्या काही दिवसांपासून काही लोक लोधी समाज बांधवांना पैशाचा आमिष देऊन धर्मांतर करायला लावत आहे. त्यामुळं लोधी समाजाचे धर्मांतरण थांबवण्यासाठी समाजातील लोकांनी एकत्रित यावे. तेलंगणामध्ये जे लोक आमच्या समाजाचा धर्मांतरण करण्यासाठी आले होते त्या लोकांना आम्ही एका थैल्यात भरून कुठे पाठवले तुम्हाला माहीत नाही. त्यामुळे राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी त्यांच्याकडे बघावं नाही तर आम्ही बघायला सक्षम आहोत असं ते म्हणाले.
हर देश में, हर राज्य में हिंदुओं को टारगेट करके धर्मांतरण किया जा रहा है. धर्मांतरण पर कानून बना हुआ है maharashtra में. मैं maharashtra के हमारे मुख्यमंत्री से निवेदन करना चाहता हूं कि वो कौन लोग हैं जिनकी निगाहें हमारी लोधी समाज पर गिरी है, वो कौन लोग हैं जो धर्मांतरण पर कार्य कर रहे हैं, उनको आप लोग देखोगे या हमें देखना है, बता देना.
हिंदू समाजानं आपल्या आरोग्याची काळजी घेताना त्यातही माझ्या बहिणींनी डॉक्टरकडे उपचारासाठी जाताना आधी डॉक्टरांच्या नावाची पाटी बघा, डॉक्टर मुस्लिम तर नाही याची खात्री करा, कारण काही डॉक्टर देखील हिरवी पुस्तक वाचायला लागले आहे. याचे उदाहरण दिल्लीत पाहायला मिळाले आहे, ज्यामुळे हिंदू समाज बांधवांनी जागे व्हा असा सल्ला टी राजा यांनी दिला.
या हमारी बेटी हो या बहू हो, अगर प्रेग्नेंट होती है, अगर हमें कोई हॉस्पिटल अगर ले जाना है, हॉस्पिटल में अगर चेकअप करवाना है, तो कृपया करके हॉस्पिटल में जाने से पहले डॉक्टर कौन है एक बार देख लेना. हॉस्पिटल में जाने से पहले डॉक्टर कौन है नाम देख लेना. अगर वो डॉक्टर का नाम मोहम्मद है तो तुरंत वापिस चले जाना.
तर गोंदियात आयोजित मेळाव्यात लोधी समाजासाठी लढणाऱ्या एका व्यक्तीचा दरवर्षी लोधी गौरव पुरस्कारानं सत्कार करण्यात येत असून यावर्षी देखील नागरा गावातील रमेश कुमार लिल्हारे यांना आमदार टी राजा सिंग यांच्या हस्ते लोधी गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. सोबतच लोधी समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा देखील सत्कार या मेळाव्यात करण्यात आला. Gondia जिल्ह्यासह बाजूला लागून असलेल्या भंडारा आणि बालाघाट जिल्ह्यातील लोधी समाज बांधवांनी या मेळाव्यात हजेरी लावत नशामुक्त समाज घडवण्यासाठी शपथ घेतली.